सगळेच असं घडू शकत नाही, हे होऊ शकत नाही. गाव आहे त्यातले एकाही गावाला हा निकाल मान्य नाही की आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं मतदान कधी झालं नाही, घडलं नाही आणि हे असं कसं होतंय? आम्ही तर मतदान दिलेलं आहे, आम्हाला तोंड दाखवायला जागा राहिली नाही. आम्ही म्हणजे नेमकं आमचं मत गेलंय कुठं?
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात कधीही न घडलेली घटना म्हणजेच दोन हजार चोवीसचा विधानसभेचा निकाल. आरोप आणि प्रत्यारोपांपेक्षा हा निकाल हायलाईट झाला तो ई व्ही एम मशीनवरील आरोपांमुळे. महायुतीला मिळालेल्या अकल्पित यशामुळे महाविकास आघाडीबरोबरच इतर प्रादेशिक पक्ष देखील शॉक्ड झालेत. ई व्ही एमवर शंका घेण्याचं मुख्य कारण म्हणजे पोस्टल आणि त्यानंतर ई व्ही एमच्या मतमोजणीच्या सुरुवातीच्या टप्प्यात सुद्धा महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीही बरोबरच होती, पण मधल्या टप्प्यानंतर महायुतीचे आकडे अचानक वाढत वाढत गेले आणि ते न थांबता अडीचशेच्या वर जाऊन थांबलेत. आणि ह्याच न पेलवणाऱ्या पराभवामुळे महाविकास आघाडीसह इतर प्रादेशिक पक्ष देखील चवताळून उठले. पदरी पराभव पडलेल्या उमेदवारांमध्ये नाराजी तर आहेच, पण असं एक नवीन उदाहरण समोर आलंय की ज्यात उमेदवार जिंकून देखील त्यांच्या समर्थकांमध्ये ई व्ही एम मशीनमधील बद्दल शंका आहे आणि ती आणि ती म्हणजे ती शंका म्हणजे मशीननं मताधिक्य कमी केल्याची. आणि हे आगळं वेगळं प्रकरण आहे पंढरपूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावामधील. चला तर आजच्या के न्यूजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहूया या मारकडवाडीत नेमकं घडलंय काय. या मारकडवाडी गावामधील घटना पाहण्या अगोदर आपण ही घटना ज्या विधानसभा मतदारसंघात घडलेली आहे त्या दोनशे चोपन्न क्रमांकाच्या माळशिरस मतदारसंघाची पार्श्वभूमी जाणून घेऊया. या विधानसभा मतदारसंघामधून एकूण विविध पक्षांसह अपक्ष असं एकूण बारा उमेदवार रणांगणात उभे होते, पण खरी लढत झाली ती महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार उत्तम जानकर आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांच्यामध्येच. या लढतीत जानकर हे तेरा हजाराच्या मताधिक्यानं विजयी झालेत. भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला असला तरी देखील हा पराभव लाखांच्या फरकानं व्हायला हवा होता असा जानकरांच्या समर्थकांचं म्हणणं आहे आणि हे उत्तम जानकर यांनी बोलून देखील दाखवलं आहे. बघा काय म्हणालेत विजयी उमेदवार उत्तम जानकर.
निकाल विधानसभेचे समोर आले आणि पहिल्या फेरीपासूनच सगळ्या आतले जे पोलिंग एजंट होते, तालुक्यामध्ये जे वातावरण होतं, हे सगळेच असं घडू शकत नाही, हे होऊ शकत नाही. आणि निकालानंतर जवळजवळ माझ्या मतदारसंघामध्ये एक्क्याण्णव गाव आहेत, त्यातले एकाही गावाला हा निकाल मान्य नाही. आणि मग जर अशा पद्धतीनं म्हणजे मी तर विजयी झालो आहे, पण लोकांचा या गावाचा जे मारकडवाडी आहे त्यांचा आक्रोश असा होता की आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं मतदान कधी झालं नाही, घडलं नाही आणि हे असं कसं होतंय? आम्ही तर मतदान दिलेलं आहे, आम्हाला तोंड दाखवायला जागा राहिली नाही. आम्ही म्हणजे नेमकं आमचं मत गेलंय कुठं हे मत आम्हाला तपासायचं आहे, तो आमचा मूलभूत अधिकार आहे आणि आम्हाला ते बघायचं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला बॅलेट पेपरवरती मतदान करायचं आहे.
आता या मार्केटवाडीचा विचार जर केला तर या गावामध्ये एकूण तेवीसशे मतदान आहे, त्यापैकी एकोणीसशे मतदान झालेलं आहे आणि इथं या गावात जानकरांचंच वर्चस्व आहे. त्यामुळे झालेल्या मतदानापैकी ऐंशी टक्के मतदान हे विजयी उमेदवार उत्तम जानकर यांना व्हायलाच हवं अशी इथली परिस्थिती आहे. पण निकाल पाहिला तर मात्र म्हणावं तेवढं मताधिक्य जानकरांना मिळालेलं नाही. फार फार तर अडीचशे तीनशे मतं भारतीय जनता पार्टीच्या सातपुते यांना मिळतील असं ग्रामस्थांना वाटत होतं. पण निकालानंतर त्यांनी पाहिलं तर त्यांनी जवळपास नऊशे मतांपर्यंत मजल मारली आणि यावरूनच ही वादाची ठिणगी पडली आहे आणि या ठिणगीचा वणवा उद्या पेटणार आहे. या मशीनवर विश्वास नसल्यामुळे इथल्या ग्रामस्थांनी नेमकं काय ठरवलंय ते आपण पाहूया.
आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला बॅलेट पेपरवरती मतदान करायचं आहे. म्हणून त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलेलं होतं, प्रांतांना दिलेलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं की निवडणुकीची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, आता याच्यावरती काही करता येत नाही. तर मग त्या लोकांनी मीडियाला आवाहन केलं, तर काही मीडियाचे प्रोसिडिंग ऑफिसर, निवडणूक निर्णय अधिकारी, काय आमच्या प्रिंट मीडियाचे लोक असे तीस चाळीस लोक पुढे आलेले आहेत आणि आमच्या व्हेरिफिकेशन खाली लाईव्ह पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी मतदान त्या दोन दोन बूथ तीन बूथवरती घेणार आहोत. सकाळी आठ ते चार असं मतदानाची वेळ त्यांनी ठरवलेली आहे. मतपत्रिका छापून आणलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत असे की ज्यांनी वीस तारखेला ज्या उमेदवाराला मतदान दिलं होतं त्यालाच आई वडिलाची आणि परमेश्वराची शपथ घेऊन तुम्ही मतदान करायचं आहे आणि मग आम्ही ज्यांना दिलं, ज्यांनी ज्याला मतदान दिलं त्यांनी त्यालाच द्या, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी गावामध्ये बॅनर लावलेले आहेत. जे बारा उमेदवार आहेत त्या बाराच्या बारा उमेदवारांना तिथं उपस्थित राहण्यासाठी त्यांची बैठक व्यवस्था एक तीनशे फुटावरती करण्यात आलेली आहे की जिथून मतदानाचं केंद्र दिसतं. पोलिंग एजंट नेमण्याची सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे आणि जी निवडणुकीची प्रक्रिया असते तशाच पद्धतीनं त्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे की बाबा खरोखर आमचं गावामधून तेवढं मतदान गेलंय किंवा नाही, आमची आमची तरी खात्री होईल आणि नसेल असं गेलं मतदान आणि जर वेगळं काय समोर आलं तर मग आम्हाला ते मत शोधण्याचा, ते मागण्याचा आणि आम्ही दिलेलं मत हे माहिती अधिकारामध्ये आम्हाला शोधता येत नाही. ह्याला मार्ग काय, आम्ही कसं आमच्या मताचा म्हणजे आम्ही आमचं मत गेलंय कुठं हे आम्ही कसं शोधायचं, कुणाला सांगायचं, कुणाकडे ते मागायचं हे मागता येत नाही. आणि म्हणून आम्ही मतपत्रिकेद्वारे त्या ठिकाणी मतदान घेतोय आणि त्यामधून जो निकाल समोर येईल तो आपल्या सगळ्या मीडियाच्या समोरच तो विषय होणार आहे. आपल्या मीडियाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असणार आहे.
पाहिलं, ई व्ही एम मशीनवर आक्षेप घेत ग्रामस्थांनी ठरावच केला आहे की आम्हाला मशीनमध्ये काहीतरी गडबड असल्यासारखं वाटते, त्यामुळं आमची शंका दूर होण्यासाठी आम्ही आमच्या गावापुरतं बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेणार आहोत.
तशी माहिती माळशिरस तहसीलदारांना देऊन यासंबंधीची यंत्रणा उपलब्ध व्हावी अशी विनंती देखील या ग्रामस्थांनी केलेली आहे. उद्या तीन डिसेंबर रोजी हे मतदान होणार असून सकाळी सात ते दुपारी चारपर्यंत मतदान घेऊन पुन्हा त्याच ठिकाणी मतमोजणी देखील करण्याचं नियोजन केलं आहे. यासाठी या विधानसभेसाठी उभारलेल्या सर्वही बारा उमेदवारांना या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी आवाहन केलं आहे. त्यांचे पोलिंग एजंट नेमण्याची सुविधा देखील ठेवलेली आहे आणि ही सर्व प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी या ठिकाणी प्रसारमाध्यमांना देखील उपस्थित राहण्याचं नियोजन केलेलं आहे. एकंदरीत जर होणाऱ्या मतदानामध्ये आणि मशीनवर आढळ मशीनवर झालेल्या मतदानामध्ये तफावत आढळली आणि जाणकारांचं मताधिक्य वाढलं तर मात्र या महाराष्ट्रात सुरू असलेल्या ई व्ही एमच्या गोंधळात आणखीन भर पडणार आहे आणि ई व्ही एम मशीन पुन्हा एकदा निशाण्यावर येणार आहे आणि ते या सत्तेत येणाऱ्या महायुतीला न परवडणार असेल हे मात्र नक्की. उद्या तीन डिसेंबरला होणाऱ्या पंढरपूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मार्केटवाडी या गावामधील संपूर्ण मतदानाची संपूर्ण चाचणी मतदानाची संपूर्ण डिटेल्स आपल्याला पाहायला मिळेल. पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.